नमस्कार, मी डॉक्टर जिरोणेकर, Asclepius wellness कंपनीचा मी महाराष्ट्र, आंध्रा, मध्य प्रदेश या राज्याचा प्रचारक आहे आणि या कंपनीच्या अंतर्गत आम्ही माणसांच्या अनेक रोगावर उपचार करत आज आम्ही गावोगाव फिरत आहोत, डोळ्याचे कॅम्प घेत आहोत. कितीतरी लोकांना ज्यांना दृष्टी येत नव्हती, जसे आमचे बाबा आहेत इथे, यांना दृष्टी कमी झालेली होती, त्यांची दृष्टी एकदम सुंदर झाली. तशी आमची ही कंपनी मिलिटरीच्या रिटायर्ड अधिकाऱ्यांनी तयार केलेली संस्था असून या संस्थेचं खूप मोठं अशा प्रकारचं राजस्थानामध्ये संशोधन केंद्र आहेत. संशोधन आणि तिथे चालतात प्रॉडक्ट तयार करणे, R&D म्हणतो आपण त्यांना, त्या ठिकाणी चालतंय. आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आमचं व्हिजन आहे, या देशामधली बेकारी आणि बिमारी दोन्ही दुरुस्त करून आम्हाला बेकारांच्या हाताने काम द्यायचं आहे आणि बिमारांची बिमारी दुरुस्त करून या कंपनीला आम्हाला पूर्ण देशभर तर घेऊन गेलेलोच आहोत, पण जगामध्ये आम्हाला घेऊन जायचं आहे. भारत जो आहे तो आमचा अतिशय प्रगत अशा प्रकारचा देश होता. परत आम्हाला या संस्थेच्या माध्यमातून, याच्या माध्यमातून, प्रॉडक्टच्या माध्यमातून जगामध्ये जाऊन जगाच्या लोकांचं लक्ष आयुर्वेदाच्या संदर्भामध्ये जे आहे ते लक्ष आम्हाला अतिशय वेगळ्या अशा प्रकारे आकर्षित करून आम्ही त्या देशांमध्ये जाऊन, विविध देशांमध्ये जाऊन तिथल्या जनतेना सुद्धा आमचे प्रॉडक्ट देऊन त्यांची सेवा करण्याचं आमचं काम चालू आहे. आणि आमचं सगळ्यात मूळ जे टार्गेट आहे की गरिबी आणि बेकारी जशी आहे, बेकारी आणि आरोग्य दोन्हीही आम्हाला जनतेचं दुरुस्त करायचं आहे. यासाठी संस्था अहोरात्र काम करते देशामध्ये, विदेशामध्ये. आणि देशाचं चलन आहे, देशाचं चलन वाढवण्याचं आम्ही काम करणार आहोत. सगळ्यात महत्वाचं आहे की विदेशामध्ये गेल्याने याचं चलन वाढणार आहे. बेरोजगारी आम्हाला कमी करायचं आहे, बिमारी कमी करायचं आहे, जनतेमध्ये सुख समृद्धी आरोग्य आम्हाला त्यांना प्रदान करण्यासाठी आम्ही आमची टीम पूर्ण रात्रदिवस काम करते. आमची संस्था सातत्यानं त्याच्यावर संशोधन करते, संशोधन चालू आहे. म्हणजे हेल्थ केअरवर आमचे प्रॉडक्ट आहेत, त्याच्यानंतर आमचे होम केअरवर प्रॉडक्ट आहेत, त्याच्यानंतर आमचे आरोग्याच्या संदर्भामध्ये आहेत त्याचे प्रॉडक्ट आहेत, सौंदर्याच्या संदर्भातले आमचे प्रॉडक्ट आहेत, मसाले आमच्याकडे आलेले आहेत, शेतीसाठी जे आमचे प्रॉडक्ट आहेत अतिशय दर्जेदार प्रॉडक्ट आहेत. मसाल्यांच्या बाबतीमध्ये तर आमचं चॅलेंज आहे, तो प्रॉडक्ट आमचं तुम्ही जगातल्या कुठल्याही देशामध्ये नेऊन तपासावं, 1% जरी त्याच्यामध्ये केमिकल निघाले तर त्याला 100 कोटीचं बक्षीस आहे. शेतीसाठी जे प्रॉडक्ट आहेत, जनावरांसाठी जे प्रॉडक्ट आहेत, म्हणजे सगळ्या अंगाने आमचं संशोधन चालू आहे आणि एक समृद्ध भारत निर्माण करण्याचं जे आमचे संकल्पना आहे आमच्या.
सर, मी पवन कुमार कुटवार, मी पृथ्वीविश्व लाईव्हचा संपादक आहे. तर मी एक माझा प्रश्न आहे तुम्हाला, तुमच्या प्रोडक्टमध्ये कंपनी मार्फत प्रोडक्ट आहे, असं एखादी प्रोडक्ट सांगा की दवाखान्यामध्ये डॉक्टर बी फेल झाले बुवा, एखादी पेशंटला म्हणलं आता आमचं उपचार संपलेला आहे, आमच्याने काही होत नाही, असं एखादं उदाहरण सांगा की ते तुमचे प्रोडक्ट घेतल्यानंतर ते दुरुस्त झालं.
नाव काय?
आहे का तसं उदाहरण?
आमच्याकडे असे अनेक उदाहरणं आहेत साहेब.
तरी एक दोन.
आमचा आता पहिला उदाहरण तुम्हाला मी देईल की प्रकाश गोटलावर नावाचे आमचे बकेट कारखान्यामध्ये तिथे काम करणारे आहे, नांदेडला सिडकोच्या भागामध्ये बळीरामपूरच्या जवळ. आणि त्या व्यक्तीचं 80% लिव्हर डॅमेज झालेलं होतं. 80% लिव्हर डॅमेज झाल्यानंतर आमचे मेडिकल सायन्स किंवा आमचे डॉक्टर सांगतात की तो व्यक्ती वाचत नाही, फार झालं तर 5-6 महिने त्याचं आयुष्य आहे. पण त्यांना आमचे आदरणीय मुंडकर सरांनी प्रॉडक्ट दिल्यानंतर हा त्याच्यामध्ये निमोडॉग आहे,
काय प्रोडक्ट?
निवोडा, तुलसी आणि ॲलोवेरा.
काय किंमत?
साधारणतः सगळे मिळून 3-3.5 हजार रुपये त्याची किंमत आहे.
किती दिवस घ्यावं लागेल?
तो 3 महिने कंटिन्यू वापरले त्यांनी. पहिल्या महिन्यातच त्यांना सुंदर असा रिझल्ट आलेला आहे. आता ते चालते बोलते आणि स्वतःची सुटगिरी चालवतात ते. प्रकाश गोटलावर, सुनील नगर, सिडको, नांदेड.
दुसरा असा रिझल्ट आहे की माझ्या स्वतःच्या पत्नीचा रिझल्ट आहे.
वा.
आम्ही डॉक्टर जमदाडे साहेब हे माझ्या मैत्रिणीचे क्लासमेट म्हणजे भाऊ आहेत आणि त्यांच्याकडे मी घेऊन गेलो मिसेसला की दादा, तिचं गर्भाशय बाहेर येते बऱ्याच दिवसापासून आणि आता काय करावं? ते म्हणले अरे काय तुम्ही पटकन त्याचं ऑपरेशन करायला पाहिजे, इतकं डॉक्टर इतकं वेळ कशाला लावला? म्हणलं दादा ऑपरेशन आपण करू. मग मी त्यांना कन्फर्म करण्यासाठी आयुर्वेदिक कॉलेजला HOD आहेत गायनेक डिपार्टमेंटचे, त्यांच्याकडे घेऊन गेलो. त्या पण म्हणाले अरे डॉक्टर लवकरात लवकर ऑपरेशन करावं लागेल. तर योगायोग असा आहे की हे जे महर्षी डॉक्टर मुंडकर सर मला भेटले आणि माझ्या मिसेसचा त्या दिवशी नागरी सत्कार होता गावामध्ये, नागरी सत्काराच्या निमित्तानं भेट झाली आणि त्यांनी मला इम्युनोडॉक, तुळशी आणि त्रिफळा नावाचे 3 प्रॉडक्ट दिल्यानंतर तिला एवढा मोठा त्रास होता, तिला ढेकर यायचे, लॅट्रिन कमीत कमी तिची अर्धा तास पाऊण तास लागायचे. पण योग असा झाला, तिसऱ्या दिवसापासून ढेकरं बंद झाले, पाचव्या दिवशीपासून तिचे गुदद्वार बाहेर यायचं बंद झालं, सातव्या दिवशीपासून गर्भाशय 100% बंद आहे आणि आज 5 ते 6-7 मिनिटामध्ये तिची संडास होते, लॅट्रिन होऊन जाते. आणि ऑपरेशन आमचं वाचलं, ऑपरेशनचे 50-50 हजार रुपये वाचले आणि त्या बाईचं आरोग्य इतकं सुंदर. असे एक नाही साहेब, आमच्याकडे जवळपास 50-50 100 रिझल्ट आहेत, 100च्या वर आम्ही आजपर्यंत दाखल केलेले खूप सुंदर रिझल्ट आहेत. प्रत्येक जनतेला आमचं आव्हान आहे की तुम्ही असे काही क्रिटिकल केसेस असतील घेऊन या, आपण त्यांची सेवा करू. जसं बाबाचा रिझल्ट आला तसं अनेकांचा रिझल्ट नक्कीच आपण घेण्यासाठी आम्ही ही पूर्ण टीम आमची फिरत आहे, गावगाव फिरत आहोत. की सुंदर रिझल्ट आहेत. मूलबाळाच्या बाबतीत म्हणाल तर आमच्याकडे कमीत कमी 100च्या वर लोक आज तरी महाराष्ट्रात आहे, 100च्या वर आहेत की ज्यांना 12-12 15-15 वर्ष मूलबाळ नव्हतं त्यांना मूलबाळ झालेलं आहे. आणि महिलांच्या मासिक पाळीच्या संदर्भात म्हणाल तर मासिक पाळी बंद असेल तरच मूलबाळ होत नाही, मग मासिक पाळी क्लिअर होण्याचं सुद्धा आमच्याकडे काम होते त्या आमच्या प्रॉडक्टमुळे. त्याच्यानंतर महिलांसाठी स्तनाचा कॅन्सर वगैरे आहेत, असे भरपूर कॅन्सरच्या बिमारी आहे. तर गर्भाशयाचा कॅन्सर आहे, स्तनाचा कॅन्सर आहे. माझ्या मिसेसलाच कदाचित भविष्यामध्ये तो गर्भाशयाचा कॅन्सर होण्याचा धोका होता, तो कमी झालेला आहे. आणि स्तनाचे कॅन्सर झालेले आमच्या इथे गावामध्ये सुद्धा महिला आहे, तिचं कमी झालेलं आहे. की तिचे खाज खरूज आहे महिलांमध्ये, त्याचे सुद्धा आहेत. आणि महिलांच्या अनेक अनेक आजारावर, म्हणजे तुमचं मूळव्याध असेल, भगंदर असेल, पोटाच्या
मुळासाठी कोणत्या आयटम?
मूळव्याधसाठी आमच्याकडे पायलोडॉग नावाचं एक प्रॉडक्ट आहे.
काय काय प्राइस?
त्याच्यासोबत पायलोडॉगची प्राइस मला वाटते 475 रुपये, 475 रुपयाचं.
त्रिफळा 475 आहे.
त्रिफळा 475.
पायरोडॉक जवळपास 2-1 हजार रुपये त्याची किंमत लागेल. तुळशी, त्रिफळा आणि पायलोडॉक या 2-3 गोष्टीचा जर आपण वापर केला, मूळव्याधी मुळातूनच कमी होऊन जातो.
किती दिवस करावं लागतं?
किमान 3 महिन्याचा कोर्स, 36 रुपये त्याला साधारणतः खर्च येईल.
महिन्याला?
3 महिन्याचा कोर्स केला ना. मूळव्याध आणि भगंदर झालेला सुद्धा एक पेशंट आहे बेटेक बुरेलेला, हनुमंत कुराडे म्हणून, फक्त 3% रक्त त्यांच्या शरीरात होतं. तो आज पेशंट बरकरार आहे. परत त्याला कुठला त्रास नाही.
छान.
असे विविध
माझ्या घरीच माझ्या भाऊजाईला एका महिन्यात रिझल्ट आला, म्हणजे 3 महिन्याची आम्हाला तिथे गरज पडली नाही. तिची प्रतिकारशक्ती चांगली होती एका महिन्यात.
आपला वेळ काढून माझ्या योगा भेट झाला, माझ्या वडिलांना भेट आला आणि माझ्या चॅनलच्या माध्यमातून काही प्रश्न विचारले तर तुम्ही ते डिटेलमध्ये असं सांगितलं. नमस्कार.
नमस्कार पुट्टेवार. नमस्कार, मी डॉक्टर जिरोणेकर, माझ्यासोबत आहेत डॉक्टर मुंडकर सर आणि धोत्रे साहेब. आज आम्ही कुंटूर या गावी आलेलो आहोत. आमच्यासोबत देवरावजी पुट्टेवार साहेब आहेत, ज्यांची आमची भेट ही कारेगाव फाट्याला अचानक झालेली होती आणि त्यांच्या मुलांनी सांगितले की माझ्या वडिलाला डोळ्याचा त्रास आहे, दिसत नाही. आणि योगायोगाने आम्ही घरी गेलो, त्यांना आम्ही हा Asclepius वेलनेस या आंतरराष्ट्रीय कंपनीचा आयड्रॉप त्यांना डोळ्यात टाकला आणि त्याशी त्यांच्या डोळ्यामध्ये ड्रॉप टाकल्यानंतर एक आमच्याकडे तुळशी होती, तुळशी आम्ही त्यांना भेट दिली. त्याचा आज आम्ही चौथ्या पाचवा दिवस आहे आज आमचं. आज आम्ही या ठिकाणी भेटायला आलोय तर त्यांना इतका सुंदर रिझल्ट आलेला आहे. आपण त्यांच्याच तोंडून तो रिझल्ट ऐकूया. तुमचं नाव सांगा.
देवराव लक्ष्मण पुट्टेवार.
आमची तुमची कुठे भेट झाली आणि काय तुम्हाला बदल झाला?
हे कारेगाव फाट्याला अचानक आम्ही तुम्ही आल्या हॉटेल आमचा कारेगाव फाट्याला, तिथे मुलाखत झाली. मी बक्कळ इकडे दाखवून परेशान झालो डोळ्या करता.
बर.
जालन्यावरून जाणार होतो, मुधोळला गेलो, नांदेडला गेलो, काही डोळ्याचा रिझल्ट लागला नाही. पण हे साहेब डॉक्टर साहेब भेटले तिथे अचानक फाट्याला.
बर बर.
मग आमच्या मुलानं बोलावलं घरला, बोलायला मग तिथून येणार औषध ते दिले तर त्याचा रिझल्ट लागला मला.
हो. वा वा.
वा, खूप अभिनंदन. माझ्यासोबत डॉक्टर मुंडकर सर आहेत. आपण कशी भेट झाली आणि आपला काय वाटलं सांगा याच्यामध्ये?
म्हणजे नाही अचानक तिथं मी हो घरी होतो, मुलाला भेटल्यानंतर त्यानं माझ्याकडे आणले घरी.
बर.
मग आल्यानं मग तो डोळ्याला असा आमच्या वडिलाचा त्रास आहे म्हणले, त्याने मग मला शिशा दिले बघा म्हणले.
मला
भेटलो त्यांना, तर तुम्हाला काय वाटलं की तुम्ही कशा पद्धतीने?
काका, राम राम. जेव्हा मी तुमच्या डोळ्यामध्ये ड्रॉप टाकले का विश्वासानं टाकल्या सरशी तुम्हाला कसं वाटलं, काय काय झालं?
हो. चांगलं वाटलं. त्याशी जरा इजा झाली थोडी. पुन्हा मग डोळे आता तुम्ही गेल्याने मी टाकला तर 4-8 दिवसामध्येच बराच रिझल्ट, 4 रिझल्ट आल्यासारखा आलाय मला.
वा वा. तुम्ही खूप काही दवाखान्याने काही केले, डॉक्टरांकडे गेले, त्यापेक्षा ड्रॉप टाकल्या टाकल्या आता सध्या डोळ्यामध्ये काय बदल झाला?
बदल झाला की जरा दृष्टीत बदल झालाय. पुन्हा ते खडे रुतले आणि ते रुतणे बंद झालंय. हा, मग जागी गेलो मी, त्याचा काय रिझल्ट आणलाय, मला लागला नाही.
आणि तुम्ही त्या दिवशी तुमचा मुलगा हे दोघे सांगताय डोळाच काढून टाकायचा या विचारात होतो, आता डोळा काढणार का ठेवणार?
नाही ना, आता कशाला काढायचं? इजा नसणार पण कशाला काढायचं?
वा वा, धन्यवाद, धन्यवाद.
असं आहे.
आणि विशेष म्हणजे अस्क्लेपियस वेलनेस ही जी आमची संस्था आहे, रिटायर्ड मिलिटरीच्या अधिकाऱ्यांनी तयार केलेली संस्था आहे. या संस्थेच्या मार्फत रिसर्च अँड डेव्हलपमेंट, संशोधन वगैरे सगळं चालतंय. आमची खूप मोठी टीम आहे, मिलिटरीचे अधिकारी आहेत, रिसर्च करणारे डॉक्टर्स आहेत. या देशामध्ये सगळ्यात सुंदर अशा प्रकारचे अनेक प्रकारचे औषधे, टॉनिक तिथे तयार केले जातात. माणसाच्या शरीरामध्ये असणाऱ्या कुठल्याही रोगावर अतिसुंदर, अतिशय जबरदस्त असे रिझल्ट आहेत. आमच्याकडे नांदेडला ज्यांचं लिव्हर 80% डॅमेज झालेलं होतं, डॉक्टरने सांगितले की हा माणूस वाचू शकत नाही, पण आजची अवस्था असा आहे की तो माणूस आमच्यासोबत जिवंत आहे आणि गावगाव जाऊन फिरून सांगतो की मला ह्या प्रॉडक्टमुळे एवढा चांगला रिझल्ट आलाय आणि तो खूप म्हणजे अतिशय आनंदी झालाय. तसं माझ्या बाजूला धोत्रे साहेब बसले, यांच्या गुडघ्याला मार लागलेला होता. ही व्यक्ती संडासला बसत असताना बसता येत नव्हतं, उभा टाकून संडास करत होता. त्यांना प्रॉडक्ट देणार, त्यांना काय रिझल्ट आले, त्यांचं नाव सांगावं आणि आपण आपलं नाव सांगावं.
तर माझं नाव दयानंद नागराव धोत्रे. मी राहणार मूळचा लोहगाव, तालुका बिरुंडी. गेल्या वर्षी 1 फेब्रुवारीला माझ्या या डाव्या पायामध्ये अचानक कळ आली आणि डॉक्टरांनी मला जवळपास 3 महिने घरी असा सल्ला दिला होता. पण माझे मित्र, माझे गुरु मानेशे मुंडकर सर यांच्या संपर्कात आले आणि त्यांनी मला त्या AWPL कंपनीचे आर्थोडाक आणि तुळशी. माझे गुरु आयुष्यमान श्री माधवराव मुंडकर सर, ते प्रॉपर माचनूरचे आहेत आणि त्यांनी मला एक दिवशी फोन केला आणि त्यांनी मला सांगितले, बाबा धोत्रे साहेब, तुम्ही आजकाल दिसत नाहीत. मग त्यांना मी सांगितलं, सर, असं असं माझ्या गुडघ्याला त्रास आहे. मग त्यांनी AWPL या कंपनीचे त्यांनी मला आर्थोडाक दिला आणि पंचतुलसी दिली आणि जेशी ऑइल दिलं. ह्या सरांच्या ह्या सर्व या मार्गदर्शन मी ते पूर्ण पूर्ण डोस पूर्ण केल्यानंतर आज मी त्यांच्यासोबत आहे. आज मी खणखणीत चालतो. मला ह्या आयुर्वेदिक कंपनी ते जे औषध आहे ते मला संजीवनी मिळाल्यासारखं झाले. मला पूर्ण म्हणजे माझा पुनर्जन्म झाला असं वाटतो. त्याबद्दल मी ह्या AWPL कंपनीचे प्रथमतः आभार मानतो आणि माझे गुरुवर्य ML Mundkar sir आणि माझे गुरुवर्य आयुष्यमान डॉक्टर जिरणकर साहेब या सर्वांचे माझ्या परिवाराच्या तर्फे, धोत्रे परिवाराच्या तर्फे अभिनंदन करतो.